नमस्कार मंडळी, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अप्पी Arjun मनातून एकमेकांशी बोलत असतात आणि आपापली बाजू मांडत असतात, एकमेकांच्या नात्याचा विचार करत असतात. रात्र कधी होऊन जाते त्यांना कळतच नाही, दोघंही रडत बसलेले असतात. तर इकडे पियू सुजा दोघंही खोलीमध्ये आलेले असतात. ते दोघंही खूप खुश असतात. सुजा पियूला म्हणतो, पियू आईने थोबाडीत मारली ना म्हणून मी गप्प बसलो, याच जागी जर सरकार असले असते ना तर त्यांच्याच कानाखाली लावली असती. पियू म्हणते, जाऊ दे सोड, अरे नको त्या सगळ्याचा विचार करू, आपल्याला हवं होतं तसं झालं ना, बस आपल्याला काहीच नको. सुजा म्हणतो, हो ना, आपल्याला हवं त्यापेक्षा जरा जास्तच झालं. मला तर वाटलंच नव्हतं तो अर्जा अप्पीवरती एवढा चिडेल म्हणून, किती राग राग करत होता. पियू म्हणते, हो ना, Arjun च्या आईचा विषय होता ना म्हणूनच. अप्पीने दुसरं काहीही केलं असतं ना घरामध्ये तरी चाललं असतं, त्याने सगळं खपवून घेतलं असतं, पण हे तो खपवून घेणारच नव्हता. सुजा म्हणतो, आज किती दिवसांनी मला बरं वाटतं, तुला काय सांगू पियू, अगं कशी तिची लायकी दाखवली ना आपण आणि तिला कळलंय बरोबर. आता फक्त आहे ना ती आणि तिचं पोरगं इथून जायला पाहिजे. मला एकच कळत नाही, ती आणि तिचं पोरगं इथं का थांबले. पियू म्हणतील, जातील ते पण लवकर जातील. सुजा थोडा विचार करतो, तो म्हणतो, या अप्पीला त्या सरकारांचा एवढा पुळका का आहे, ती का जात नाहीये घर सोडून, तिने जायला हवं होतं ना, म्हणजे कसा विषयच मिटला असा सगळाच. पियू म्हणते, ती एक आदर्श सून आहे ना, घर सांभाळणारी सून, मग कशी काय घर सोडून जाईल. सुजा म्हणतो, पण अगं नवरा गेला ना तिचा तिथून, मग हिने नको का जायला, बावळटासारखी इथेच बसली राहून. पियू म्हणते, आता बघ सुजा, मी तुला सांगते, आरडाओरडा अजिबात करायचा नाही, दंगा करायचा नाही, आपलं नाव आलं नाही पाहिजे हा, तसंच करायचं मी जसं सांगेल तसं. सुजा म्हणतो, हो तू म्हणशील ना तसंच मी करेन, पण पियू आता मला सांग ना, या अप्पीला घराबाहेर कसं काढायचं, आपणच काहीतरी केलं पाहिजे का तिची तीच जाईल. पियू म्हणते, अरे तिची तीच जाईल, ती काय इथे राहणार नाही. आता बघ ना, भाऊजींना एवढा राग आलाय, भाऊजी बाबा घर सोडून निघून गेलेले आहे, मग तिला पण जावंच लागणार आहे. सुजा हसतो आणि तो म्हणतो, एक नंबर, आपल्याला हवं ते सगळं होणार. अप्पी जगामध्ये सगळ्यांना अक्कल शिकवत राहते ना, आता बघू ना तिच्या वेळेस जेव्हा स्वतःबरोबर सगळं घडत असतं ना त्यावेळेस ती काय करते ते. आणि पियू तुला तर मी लिहून देतो, अप्पीने आता काहीही केलं ना तरी अर्जा तिला माफ करणार नाही. तिने जे काही केलंय ना, लपवून ठेवलं होतं एवढे दिवस, म्हणून तो कधीच विसरणार नाही. पियू म्हणते, मग बाळाचं काय होणार? सुजा म्हणतो, अर्जा बाळ घेऊन जाईल, कारण सरकारांच्या घरामध्ये त्याला बाळाला ठेवायचंच नाहीये. सरकारांचा राग आलाय ना, म्हणून मी शंभर टक्के सांगतो पोराला तो घेऊनच जाणार. पियू म्हणते, मला त्या बाळाचीच कीव येते. सुजा म्हणतो, काही कीव वगैरे आणू द्यायची नाही, ते पोरगं आप्पी इथून गेलंच पाहिजे, म्हणजे सगळी प्रॉपर्टी माझी होऊन जाईल, मग मी मोकळा, सगळा सगळ्यांचे संबंध तुटला आणि आपण मग प्रॉपर्टी घेऊन टाकायची. पियू म्हणते, हो मग तुझं कर्ज आरामात फेडू आपण, कसलीच काळजी करू नको. ते दोघंही मोठमोठ्याने हसत असतात.
तर दुसऱ्या दिवशी Arjun झोपेतून उठतो, त्याच्या तोंडावरती ऊन पडत असतं. तो अप्पीला आवाज देतो आणि पडदा लावायला सांगतो. कदम तिथे येतात आणि Arjun ला आवाज देतात. ते Arjun ला उठवतात. Arjun ला आठवतं की काल रात्री काय झालं होतं. तर इकडे अप्पी पण Arjun चा युनिफॉर्म वगैरे रेडी करते आणि Arjun च्या ऑफिसची सगळी तयारी करते. सरकार तिथे येतात आणि म्हणतात, अगं अप्पे काय करतेस, कोणासाठी हा युनिफॉर्म? अप्पी म्हणते Arjun साठी. ती एकदम बोलता बोलता गप्प होऊन जाते. तिला सगळं आठवतं की काल काय झालं होतं. अप्पी गप्प असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. सरकार अप्पीची माफी मागतात. ते म्हणतात, अप्पी खरंच मी माफ कर मला, मी गुन्हेगार आहे तुझा. अप्पी म्हणते, सरकार तुमच्या चुकीमुळे आज मला आणि Arjun ला लांब राहावं लागतं. अहो किती दिवस अजून हे सगळं होणार आहे? सरकार म्हणतात, फार दिवस नाही अप्पे, मी आहे ना, मी काहीतरी करेल. अप्पी म्हणते, अहो सरकार तुम्ही हे सगळं आधीच सांगितलं असतं ना बाबांना आणि Arjun ला तर ही वेळ आलीच नसती. त्यांना एकट्यात घेऊन तुम्ही सांगायला हवं होतं. सरकार म्हणतात, हो आप्पे, चुकलं माझं, अगं खरंच माझी चूक आहे. अप्पी म्हणते, अहो आता बोलून काय होणार आहे, तुमच्या चुकीची शिक्षा आम्हाला भोगायला लागते, तुम्हाला कळतंय का? सरकार म्हणतात, नाही, यापुढे तुम्हाला भोगावी लागणार नाही, मी काहीतरी करणार, तुमच्या दोघांना पण एकत्र आणणार. आप्पे माझा तुला शब्द आहे. अप्पी म्हणते, कधी कधी एकत्र आणणार तुम्ही? सरकार म्हणतात, अगं आता Arjun आणि विन्या दोघंही रागामध्ये आहेत, मी काही जरी बोलायला गेलो ना तरी ते विश्वास ठेवणार नाही, म्हणून जरा शांत बसू. अप्पी म्हणते, अहो हेच तुम्ही हा असाच विचार करत आलात घरात नेहमी, म्हणून हे सगळं काही घडत राहिले. तुम्ही जर आधीच सांगितलं असतं ना तर झालंच नसतं. सरकार म्हणतात, आप्पे नको ना आता बोलूच ग काही, अगं मला खरंच वाईट वाटतंय, मी आत्ता पण त्या दोघांकडे जाऊन माफी मागायला तयार आहे, पण ते लोक विश्वास ठेवणार नाही ग. आप्पी म्हणते, मग मी तरी विश्वास कसा ठेवू? अहो मला काहीच कळत नाही, तुमच्यावर विश्वास ठेवायचा का नाही? सरकार म्हणतात, नाही आप्पे, मी आता काहीही झालं ना तर करून दाखवेन तुला, मी बोलून नाही दाखवणार, फक्त तुला आणि Arjun ला एकत्र आणणार म्हणजे आणणारच, त्यासाठी मी का मला काहीही करावं लागेल ना ते मी करेन. अप्पी विचार करत असते आणि तेवढ्यात बाळ रडायला लागतं. अप्पी सरकारांचा रागराग करते आणि बाळाकडे जाते. तर थोड्या वेळाने कदम आंघोळीसाठी पाणी गरम करत असतात. Arjun उदास बसलेला आहे हे बघून कदम म्हणतात, अरे Arjun एक काम करणार, अरे तू माझा विषय सोडून दे, मी इथे राहतो, तू जा आणि अप्पीकडे थांब तिथे. अरे बाळा किती झालं ना तरी तुला एक लेकरू आहे, बायको आहे, त्यांचा विचार कर. Arjun म्हणतो, नाही, माझं ठरलेलं आहे, आता ह्या घराचे दरवाजे फक्त माझ्या पोरासाठी उघडणार, त्या अप्पीसाठी नाही. कदम म्हणतात, अरे असं का बोलतोस, फक्त पोरासाठी? असं नको बोलूस रे बाळा तू. Arjun म्हणतो, नाही, अप्पीसाठी माझ्या घरचे दरवाजे आता कायमचे बंद, तिच्याशी माझा संबंध कायमचा संपला. कदम Arjun ला समजवतात. ते म्हणतात, अरे असं वेड्यासारखं बोलू नकोस. Arjun म्हणतो, काय वेड्यासारखं बोलू नको? कदम, तुम्हाला ती चुकीची वाटली नाही का? अहो साधी चूक वाटते का तुम्हाला तिने जे लपवून ठेवलं ते? सरकारांचं जाऊ द्या हो, घरातल्या सगळ्यांचं जाऊ द्या, मला कोणाकडून कसलीच अपेक्षा नव्हती, पण अप्पी अप्पी तर आपली होती ना, तिने का लपवली एवढी मोठी गोष्ट? कदम म्हणतात, मान्य आहे मला, सगळं मान्य आहे, पण अरे तुम्हाला तान्हं बाळ आहे, त्याचा विचार करा ना, डोक्यात राग घालून घेऊन अरे त्याचंच नुकसान होईल बाळाचं, असं नका वागू तुम्ही. Arjun म्हणतो, पटतंय मला, पण मला आता अप्पीचं तोंडही बघायची इच्छा राहिलेली नाही.
कदम म्हणतात, असं नको बोलूस रे, तिची चूक होती, पण तसा विचार करायला गेला ना तर तिने काही लपवलं नाही, तिची पण अडचण जाणून घे ना, सरकारांची चूक होती. Arjun म्हणतो, तुम्ही काहीही बोललात ना तरी मला पटणार नाही, तिने आपल्याला सांगायला हवं होतं ना, तिने का लपवून ठेवलं, चार महिने लपवून ठेवलं आपल्यापासून. कदम, ती आपली काही नाहीये का, तिने सांगायला नको होतं का? कदम म्हणतात, हो मान्य, तिने सांगायला हवं होतं. Arjun म्हणतो, आत्ताही तिला मी म्हटलं होतं आपल्यासोबत चल म्हणून, पण नाही, तिला घरच्यांचा विचार होता, घराचा विचार होता. ती आली का सोबत? नाही आली ना. अहो कदम, त्या घराला घर तरी कसं म्हणणार? आपली आई त्या घरामध्ये गेली, पैशासाठी सरकारांनी एवढी मोठी गोष्ट केली, वहिनींचं बाळ गेलं त्या घरामध्ये, आमचं बाळ चोरीला गेलं आणि त्या घराला घर म्हणायचं, मला नाही हे पटत. Arjun रडायला लागतो, मला तर त्या घराकडे बघवलं सुद्धा जात नाही आणि ही अप्पी त्या घरामध्ये राहायचं म्हणते, मला हेच पटत नाही. कदम म्हणतात, ते सगळं सोड रे आता, तू पोराचा विचार कर, पोरासाठी तरी नाईलाजाने तुम्हाला एकत्र यावंच लागेल ना, त्या मुलाला तुमच्या दोघांचीही गरज आहे, तू एकदा अप्पीशी जाऊन बोल, काहीतरी मार्ग काढ. Arjun काहीच बोलत नाही, तो आवरावर करायला, आंघोळ करायला निघून जातो. तर इकडे घरी सरकार हॉलमध्ये बसलेले असतात आणि सुजा बाहेरून येतो. सरकार त्याला म्हणतात, तू आणि पियूने मुद्दाम केलं ना, काल मुद्दाम सगळं केलं ना. सुजा आणि सरकारांमध्ये मोठमोठ्याने भांडणं सुरू होतात, सगळे घरातले आलेले असतात. अप्पी सरकारांची बाजू घेते आणि हे भांडणं नको म्हणून सांगते. ती सरकारांना म्हणते, सरकार आपण जाऊया तिथे आणि अर्जुनशी बोलूया, त्याला नक्कीच काहीतरी वाटेल आणि तो घरी येईल. सुजा म्हणतो, काहीही होणार नाहीये आप्पे, मला तरी वाटतंय ना तो ऐकणार नाही आणि घरी येणारच नाही. सुजा सरकारांनी काय काय चुका केल्यात, आप्पीने कसं लपवलं हे सगळं बोलून दाखवतो. तर घरामध्ये चर्चा चालू असते की काल Arjun काय बोलून गेला होता आणि काल काय तमाशा झाला होता. सरकार म्हणतात, मी जातो आणि माफी मागतो, त्या दोघांचेही पाय धरतो मी, त्या दोघांना समजावतो, ते दोघं नक्की येतील. आप्पी म्हणते, मी पण येते तुमच्यासोबत. सरकार म्हणतात, आज काहीही झालं ना तरी त्या दोघांना घरी परत घेऊनच यायचं, त्याशिवाय यायचंच नाही. रुक्मिणी त्या दोघांसाठी नाश्त्याचा डबा देते आणि आप्पी क सरकार दोघंही निघतात. तर थोड्या वेळाने Arjun रेडी होतो आणि कदमांना म्हणतो, चला गावात जाऊया आणि नाश्ता करून येऊया. कदम म्हणतात, नको, मला नाही जायचं, मला कोणाकडे तोंडही करून बघायचं नाहीये, माझी इच्छाच राहिली नाही. Arjun त्यांना समजावत असतो. तेवढ्या दारामध्ये गाडी येते आणि त्या गाडीतून अप्पी सरकार खाली उतरतात. Arjun त्या दोघांनाही बघून खूप चिडतो आणि हकलून लावणार असतो. कदम म्हणतात, नको रागराग करू, त्यांना येऊ दे यायचं तर. Arjun गप्प बसतो. अर्जुनला बघून सरकार आणि अप्पी तिथेच थांबलेले असतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो.